सत्याचा आवाज, खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज. निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता.
हार्वेस्टर एजंट व आडत व्यापाऱ्यांच्या साखळीमुळे शेतकरी अडचणीत, प्रशासन कधी जागे होणार? जत तालुका अंतर्गत वळसंगसारख्या ग्रामीण भागात हार्वेस्टर मशीनची संख्या झपाट्यानं वाढत असून त्यासोबतच हार्वेस्टर एजंट बनण्यासाठी गावोगावी स्पर्धा सुरू झाली आहे. मात्र या स्पर्धेचा फटका थेट शेतकऱ्यांना बसत असल्याचं चित्र सध्या स्पष्टपणे दिसून येत आहे. हार्वेस्टर कापणी, एजंट कमिशन आणि बाजारातील आडत व्यापाऱ्यांच्या रेटखेळीमुळे शेतकरी दुहेरी लुबाडणुकीला सामोरे जात असल्याचा गंभीर आरोप शेतकरी वर्गाकडून होत आहे. सध्या हार्वेस्टर कापणीसाठी शेतकऱ्यांकडून सरासरी 1100 रुपये प्रति एकर दर आकारला जात आहे. याशिवाय 100 रुपये प्रति एकर एजंट कमिशन स्वतंत्रपणे घेतले जात असल्यानं प्रत्यक्ष कापणीचा खर्च आणखी वाढत आहे. या संपूर्ण प्रक्रियेसाठी कोणतेही अधिकृत दर नियमन नसल्यामुळे एजंटांकडून मनमानी दर आकारले जात असल्याची तक्रार शेतकऱ्यांनी केली आहे. यंदा तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक शेतकऱ्यांची पिके पाण्याखाली गेली. आधीच उत्पादनात मोठी घट झाली असताना बाजारात शेतमाल नेल्यानंतर आडत व्यापारी गुणवत्ता, ओलावा व वजन कपात अशी कारणे पुढे करून दर पाडत असल्याचा आरोप आहे. त्याच मालाची नंतर जास्त दराने विक्री होत असल्यानं शेतकऱ्यांची उघडपणे आर्थिक लूट होत असल्याचं बोललं जात आहे. हार्वेस्टर एजंट आणि आडत व्यापारी यांच्यातील या साखळीमुळे शेतकरी दिवसेंदिवस कर्जबाजारी होत चालला असून एजंट व व्यापारी जोमात, शेतकरी कोमात अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. या प्रकाराला जबाबदार कोण, असा संतप्त सवाल शेतकरी वर्गातून उपस्थित केला जात आहे. दरम्यान, हार्वेस्टर कापणीचे अधिकृत दर निश्चित करणे, एजंट कमिशनवर मर्यादा आणणे तसेच बाजार समिती स्तरावर आडत व्यापाऱ्यांच्या व्यवहारांवर कडक नियंत्रण ठेवणे आवश्यक असल्याची मागणी जोर धरू लागली आहे. प्रशासन, कृषी विभाग आणि बाजार समिती यांनी याकडे तातडीनं लक्ष देऊन ठोस पावले उचलावीत, अन्यथा शेतकरी आंदोलनाचा मार्ग अवलंब करण्याचा इशाराही शेतकरी संघटनांकडून दिला जात आहे.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.